सारखं राम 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 घेत राहायचे. डॉक्टर म्हटले ती तुमची पुण्याई आहे, ते संक्रमण तुमच्या रक्तात आहे, त्याच्यामुळेच तुम्ही महाराज झालात. म्हटलं तुम्ही काय कसं काय हो, कमाल आहे. आमचं अख्खं गाव म्हणतं की हा माणूस आणि महाराज झाला हे मोठं विचित्र का. अरे महाराज होण्याची एकही लक्षणं याच्यात नसताना देखील हा महाराज झालाच कसा? असं नसतं महाराज, हे संक्रमित होत असतं, पुढं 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 पुढच्या पिढीकडे येत असतं, ते झाकत नाही. ज्या पद्धतीने आजार पुढे चालतात महाराज पुढच्या पिढीमध्ये, त्याच पद्धतीने त्यांचे संस्कार सुद्धा त्या पिढीत पुढे चालत असतात. आमच्या पिढीत कोणीतरी वारकरी असेल, निश्चित आम्ही पुढे वारी, कधीतरी आम्ही वारी करणार, कधीतरी आम्हाला दत्तू पाटील भेटणार आणि ते म्हणणार की चला आमच्या दिंडीत यावं लागेल. आणि तो दिंडीत आल्यानंतर नाचायला लागतो आणि त्याला इतका आनंद होतो, त्याला असं वाटतं मी परंपरागत अगदी दिंडीत येतो, वारीत येतो. एकोणीस वर्ष याच मार्गे दिंडी केली. गेल्या वर्षी माऊलींच्या सोहळ्यात जाण्याचा योग आला. काय माऊलींच्या सोहळ्यातील आनंद आहे. पण मला असं वाटलंच नाही वारकर साहेब का मी पहिल्यांदा माऊलीच्या सोहळ्यात येतोय, अजिबात वाटलं नाही. अनेक जण मला भेटायचे महाराज लोक, आता इकडं कसं वाटतं? मी म्हटलं खरं सांगू का, मला असं वाटायचं की मी दिंडीत पहिलं वर्ष नाहीये माझं, अरे मी अनेक वर्षापासून याच सोहळ्यामध्ये चालत आलोय, अनेक जन्मापासून याच सोहळ्यामध्ये चालत आलो. नवे नवे मी छाती ठोकून सांगितलं महाराज, काय माझ्या वडिलांची मिरासी देवा,
माझ्या वडिलाची मिरासी देवा,
माझ्या वडिलांची मिरासी देवा,
माझ्या वडिलाची
मिरासी देवा, तुझी चरण सेवा सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, हा तुझी चरण सेवा,
तुझी चरण सेवा
हरिबोल.
तुझी चरण सेवा तुझी चरण सेवा तुझी चरण तुझी चरण सेवा पांडुरंग पांडुरंग तुझी तुझी
हरिबोल.
तुझी चरण सेवा पांडुरंग तुझी सेवा तुझी चरण सेवा
पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
राखिला दारवण
माझ्या वडिलांची मिरासीचा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. पांडुरंगाने विचारलं जगद्गुरु तुकोबारायांना, तुकोबाराय काहीतरी मागा, काहीतरी मागा. अहो तुम्ही पंढरीचे पाईक आहात, वारकरी आहात, तुम्ही पंढरीच्या सेवेत आलात, माझ्या सेवेत आलात तुम्ही. तुमच्या सेवेत आलो म्हणजे काय फुकट आलो काय? माझ्या वडिलांची, माझ्या बापाची मिरासी आहे, तुमची भक्ती करणं क्या बात, आमच्या वडिलांची मिरासी आहे, त्यात नवल काय? आपण जसं ज्या थाटामध्ये, ज्या कष्टानं हा परिवार फुलवला महाराज, त्यांच्या आठवणीचा आजचा दिवस आहे. त्यांच्या आठवणीने सुद्धा आम्हाला पुण्य मिळणार आहे, त्यांच्या आठवणीने सुद्धा पुढच्या पिढीला पुण्य मिळणार आहे. त्यांच्या मुलींना मिळेल, त्यांच्या मुलांना मिळेल, त्यांच्या सुनांना मिळेल, त्यांच्या नातवंडांना मिळेल, त्यांच्या भाऊबंदांना मिळेल, त्यांच्या नातेवाईकाला मिळेल. त्यांची आठवण जरी काढली तरी आठवणीमध्ये आठवणीचा परिणाम होत नाही का हो? एक उदाहरण देतो, कळेल तुम्हाला. आठवणीचा परिणाम होत नाही असं कसं काय? तुम्हाला एक उदाहरण दिलं का मग कळेल. काय झालं, मागच्या वर्षीचा विषय, माझी दरवर्षी गेल्या दहा वर्षापासून विदर्भामध्ये कथा असतात. आणि गडचिरोलीच्या त्या ताडोबाच्या जंगलातून जाता जाता वारकर साहेब अगदी उन्हाळ्यात म्हणजे शिवरात्र नुकतीच झालेली होती आणि आम्ही रस्त्याच्या कडेला गाडी थांबवली. पाहिलं मी तर रस्त्याच्या कडेला अशा ठिकाणी आमची गाडी थांबली की एक मोठं चिंचेचं झाड होतं आणि त्या चिंचेच्या झाडाला इतक्या चिंचा लागलेल्या होत्या महाराज, काय सांगावं. माझं मन, माझा मोह काही मला आवरता आला नाही. मी आपला दगड घेतला आणि काय केला, मारला हो चिंचेच्या झाडाला. काय नेमबाज आहे महाराज मी, एका फटक्यामध्ये एक भला मोठा आकडा चिंचेचा पडला. ऐका ऐका जरा. आणि तो चिंचेचा आकडा पडला महाराज. तो चिंचेचा आकडा मी ज्यावेळेस हातामध्ये घेतला, हिरवं हिरवं त्याचं देठ होतं, देठाची जी बाजू होती ती हिरवी हिरवी होती. त्याचं जे फोरकट होतं, त्याचं जे टर्पल होतं ना, ते टर्पल अतिशय लाल बंद, काही ठिकाणी केशरी, फार सुंदर दिसायचं मला. माझा मोह मला आवरता आला नाही. मी ते टपकन ते टर्कल फोडून टाकलं आणि फोडल्यानंतर तर माझी दृष्टी काय सांगावं महाराज, आता दृष्टी पुढे. अहो त्या चिंचेच्या त्या याच्याकडे मी पाहतच राहिलो, त्या चिंचेकडे. काय देठाच्या बाजूने हिरवं हिरवं एकदम, थोडस हिरव्याचा थोडं पुढं निघालं का पोपटी पोपटी कलर, आणि त्याच्या थोडस पुढं निघालं शेंड्याकडं का तो चिंचेचा आकडा होता ना, ते एकदम केशरी झालेला, लाल बुंद असा टोकाच्या बाजूला झालेला. आणि तो काय म्हणतो पण त्याला आपण काहीतरी शब्द आहे ना त्याला, हा नाही, आंब्याला म्हणतात दाशी. दाशी येतात ना त्याला आंब्याला म्हणतात. काय म्हणतात तो? अहो चिंच नाही का तिला आपण यलकी तुम्हाला माहित असेल ना. अहो ती गाभुळलेली, गाभुळलेली, हा बरोबर आहे ना. अहो अशी गाभुळलेली चिंच, आणि ज्या वेळेस महाराज तिच्यावरची जी चमक होती ना, ती जशी म्हणजे ती पाणावली होती, पाणावली. आणि जेव्हा ती पाणावल्यानंतर काय सांगावं, त्या केशरी बाजूनी जी होती ना, तर तिचा तो तो वरचा जो रस होता ना, काही नाही महाराज, नुसता असा बोटाने घेतला आणि जिभेवर नुसता टाकला. बापरे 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 बापरे, काय काय गडबड गडबड झाली का काही? झाली झाली. पाणी सुटलं ना? तुमच्या काय महाराज, सांगणाऱ्याच्या सुटलं तेव्हा ऐकणाऱ्याचं काय घेऊन बसले. अरे तुमच्या जशा लाळ ती चालू झाल्या, तुमच्या जसं मुखामध्ये पाणी आलं, तोंडाला जसं पाणी सुटलं, कशामुळे? काय कारण काय त्याला? चिंच दाखवली का मी तुम्हाला? नाही हो. अरे चिंचेचं मी नुसतं वर्णन केलं तरी सुद्धा त्या आठवणीने काय झालं? परिणाम झाला ना? झाला का नाही परिणाम? जसं चिंचेच्या आठवणीने जसा परिणाम झाला तसं आपणची आम्ही आठवण काढतोय, परिणाम होणार नाही का? बोला बोला, होणार नाही? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. संतांचं सज्जनाचं नाव जरी घेतलं मुखामध्ये तरी सुद्धा पुण्य मिळतं महाराज, पुण्य मिळतं. आम्ही कीर्तनातून प्रवचनातून कधी कधी कुणा कुणांची नावं घेत असतो, लोकांना खटकतं ते, काहींना आवडतही नाही, पण आम्ही घेतो मुद्दाम, आम्ही आमच्या स्वार्थासाठी घेत असतो ते. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. आपाची आम्ही आठवण काढतोय महाराज आज पुण्य स्मरणे. आजचं स्मरण पुण्य आहे, जे स्मरण केल्याने पुण्य मिळणार आहे, म्हणून याला म्हणायचं पुण्य स्मरण. पुण्य मिळवण्यासाठी केलेलं केलं जाणारं जे स्मरण आहे, ती आठवण आहे, ते पुण्य स्मरण आहे. वैकुंठवासी कैलासवासी आप्पा जगन्नाथ आप्पा पुंजाजी पाटील वाकचौरे यांच्या पाठीमागे असणारा परिवार श्री विलास जगन्नाथ पाटील वाकचौरे उर्फ सर, अनिल जगन्नाथ पाटील वाकचौरे, सौभाग्यवती मंगलताई तुकाराम पाटील डांगे, सौभाग्यवती कल्पना दत्तात्रय पाटील डांगे, दोन मुली आणि दोन मुलं असा परिवार आहे. नातवंड आहेत अनिकेत अनिकेत विलास पाटील वाकचौरे आणि अजिंक्य अनिल पाटील वाकचौरे असा पाठीमागे असणारा परिवार आहे. अनिल भाऊंचं विलास सरांचं जे दुःख आहे महाराज, हे दुःख वडील गेल्याचं दुःख जे असतं महाराज, एकदा छत्र हरवलं की मग कोण काही गोष्टी हक्कानं बोलणारा माणूस गेलाय का? गेला ना, कोण बोलणार आहे? नाही कोणी बोलत. मंगलताई असेल, कल्पनाताई असेल, पितृछत्र हरपलं त्यांचं. मी पदरच बोलत नाही महाराज, पण एक सांगतो तुम्हाला, या सगळ्या लाडक्या बहिणींचे लाड फक्त बाप जिवंत आहे तोपर्यंतच आहे. एकदा बाप गेला संपला विषय महाराज. लाडक्या भावाचा काय भरोसा आहे, किती दिवस? बाप गेला संपला विषय महाराज. जोपर्यंत आई जिवंत आहे, जोपर्यंत बाप जिवंत आहे, तोपर्यंत तुमची पिशवी कधी रिकामी जाणार नाही. गुंठाभर जमीन नसू द्या. अरे नाणीच्या पाण्यावर आलेले आळूचे पानं का होईना, ते कापून आपल्या लेकीच्या पिशवीत देतो ना, तो बाप असतो महाराज. बाप नावाचं पात्र गेल्याशिवाय समजत नाही, आई नावाचं पात्र गेल्याशिवाय कळतच नाही महाराज. भल्या भल्यांना कळालं नाही, तुम्ही आम्ही कोण आहोत? आपण सामान्य जीव आहोत महाराज, आपल्याला नाही कळत. परंतु गेल्यानंतर महाराज त्यांच्या स्मृती मात्र पाठीमागे राहतात बरं. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाते. तसं जर कधी विचार केला तर आप्पा ज्यावेळेस एकटे पडले ना महाराज, शिकावं मोठ्या माणसाकडनं, पाहावं त्यांचं वागणं, पाहावं त्यांचं व्यक्तिमत्व, पाहावं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं निरीक्षण करावं. बघा, काही माणसं कोलमडतात महाराज, एकटी पडल्यावर कोलमडतात. मी अनेक माणसं पाहिलेली आहेत. बऱ्याचदा आपण डांगे पाटील सहज बोलतो, एक वेळेस माणूस आधी जावा, बाई ते दिवस काढू शकते महाराज, खरंय का नाही? परंतु ज्यावेळेस महाराज पत्नी अगोदर जाते ना, इतकं सोपं नाही बरं. बरं प्रारब्ध आहे महाराज, कोणाला दोष देत आहे? कोणाला दोष नाही देता येत. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जे प्रसंग आले ना, त्याला धाडसाने त्याला सामोरं जावं लागतं महाराज, काही पर्याय नाही त्याला. भरताला राजा रामप्रभू समजावून सांगतायत. भरत जे आले, डोळ्यामध्ये अश्रू आहेत, रामप्रभूंच्या समोर हात जोडून उभे आहेत. प्रभू माफ करा, लाज वाटते मला का मी कैकेयीच्या पोटी जन्माला आलो, लाज वाटते मला. रामप्रभूंनी समजूत काढली महाराज, खांद्यावर हात ठेवला, सांगितलं, भरता अरे कुणाला दोष देण्यात काय मजा आहे? कैकेयीचा काय दोष आहे? नाही, कैकेयीचा काही दोष नाही बाबा. गायलंय महाराज आमच्या कवींनी, ते सुंदर गायलंय महाराज. दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आपण पराधीन आहोत, आपल्या हातामध्ये काही नाही महाराज. माय कैकयी ना दोषी नव्हे दोषितात, दैव जात दुःखे भरिता, या जगामध्ये दैवतात दुःखापासून कोण सुटलाय? कोणी सुटला नाही महाराज. या जीवनामध्ये, या संसारामध्ये संपूर्ण शंभर टक्के सुखी असणारा माणूस दाखवून द्या ना. कैकेयीचा दोष नाहीये. माय कैकेयी ना दोषी नव्हे दोषितात. अरे बाबा, आपण पराधीन आहोत. पराधीन आहे जगती पुत्र मान.